नमस्कार ताई, तुमची खूपच डिमांड होती की रक्षाबंधन स्पेशल काहीतरी मोतीमध्ये गोट आणा. तर हे बघा, भरपूर नवीन नवीन डिझाईन आपल्याकडे आलेले आहे आणि साईज याच्यामध्ये सध्या 24, 26, 28 तिन्ही साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, सर्वात पहिले हे डिझाईन बघा, क्वालिटी अगदी प्रीमियम असणार आणि साईज आता सध्या सगळे अवेलेबल आहे. तो लवकरात लवकर ऑर्डर करायचं आपल्याला, कारण नंतर स्टॉक आउट होऊन जातं. हे बघा, सुंदर असे मोतींचे गोट भेटणार, क्वालिटी अगदी प्रीमियम असणार. याचं प्राईज आहे आपल्याकडे फक्त 130 रुपये, 130 ओनली. त्याच्यानंतर हे बघा, जर याच्यामध्ये थोडं अजून ब्रॉड पाहिजे, जर हेवी पाहिजे ना, तर हे बघा, हे वाली डिझाईन असणार गेरू पॉलिशमध्ये. हे बघा, क्वालिटी तुम्ही बघू शकता, अगदी प्रीमियम क्वालिटीचे गोट असणार. हे बघा, स्क्रीनशॉट घ्यायचं आपल्याला कोणतंही ऑर्डर करायचं असलं तर. हे मार्केटमध्ये 400-500पेक्षा कमी नाही भेटणार. आपल्याकडे याचं प्राईज आहे फक्त 190 रुपये. याच्यामध्ये पण सध्या सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हे बघा, मोतीमध्ये हे सगळे मल्टीबेसवर आहे, म्हणून तुम्हाला मॅचिंगचं वगैरे काही टेन्शन नसणार. हे बघा, क्वालिटी बघू शकता, अगदी रनिंग डिझाईन आहे. हे वाले डिझाईन तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटून जाईल, पण 200ची खाली नाही भेटणार. आपल्याकडे ही डिझाईन आलेली आहे फक्त 130मध्ये. हो ताई, हे वाली डिझाईन आहे आपल्याकडे फक्त 130मध्ये. त्याच्यानंतर अजून एक डिझाईन दाखवतो तुम्हाला. हे बघा, जर तुम्हाला असे लाईट गोल्ड पॉलिशमध्ये पाहिजे असतील तर हे बघा, खूपच सुंदर आणि सुरेख डिझाईन भेटणार. याचा प्राईस आहे आपल्याकडे फक्त आणि फक्त 150 रुपये. 150ला हे असे सुंदर गोट भेटणार. तर आपल्याला लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे आणि स्क्रीनशॉट घ्यायचं विसरू नका.